नमस्कार. तुम्हाला जर तोंडात टाकताच विरघळणारा मलाईदार सॉफ्ट गोड रसरशीत पदार्थ खावासा वाटत असेल तर आजची ही रेसिपी आपल्यासाठी आहे. तर आज आपण तयार करणार आहोत महाराष्ट्रीयन पारंपरिक आणि अतिशय स्वादिष्ट गोड पदार्थ खरवस. खरवस हा पदार्थ विशेषतः गाई किंवा म्हशीच्या पहिल्या दुधापासून म्हणजे चिकापासून बनवला जातो. खरवस पौष्टिक, प्रोटीनने भरलेला आणि vitamin A, B twelve, D यांनी समृद्ध असे एक पौष्टिकतेने परिपूर्ण असे मराठी पारंपरिक पक्वान्न आहे. अशक्तपणा आला असेल, रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची असेल, वजन वाढवायचं असेल, vitamin B twelve D deficiency असेल तर खरवस खाणे उपयुक्त ठरते. परफेक्ट मऊलुसलुशीत खरवस बनवण्यासाठी लागणाऱ्या टिप्स आणि ट्रिक्स आपल्याला या व्हिडिओत मिळतील, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर इथे आपण केशराच्या आठ दहा काड्या घेतल्यात. यामध्ये आपण दूध घालून हे भिजत ठेवणार आहोत थोडा वेळ. तर आता हे आपण बाजूला ठेवूयात. गाय किंवा म्हैस व्यायल्यानंतर पहिल्या सहा सात दिवसात जे घट्टसर दूध मिळतं त्याला चीक म्हटलं जातं. गाईचा जो चीक असतो तो दाटसर पिवळा असतो, तर म्हशीचा जो चीक असतो तो हलकासर पिवळा असतो. तर हा आपल्याला इथे म्हशीचा चीक मिळालेला आहे. हा अर्धा लिटर म्हशीचा चीक आहे. तो एका भांड्यात काढून घेऊयात. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तर आता इथे आपण एक वाटी घेतलेली आहे. या वाटीच्या साहाय्यानं मी आपल्याला हा चीक मोजून दाखवते. या चिकाला इंग्लिशमध्ये कोलेस्ट्रम म्हटलं जातं. तर हा पहिल्या एक दोन दिवसाचा जो चीक असतो तो दाटसर असतो, तर त्यानंतरचा तीन चार दिवसातला जो चीक असतो त्या मानाने थोडासा पातळसर येतो आणि त्यानंतरचा जो चीक आहे तो आणखी पातळ असतो. आपल्याला जर परफेक्ट चिकाची वडी बनवायची असेल तर त्यासाठी आपल्याला त्यामध्ये जे आपण दूध घालणार आहोत त्याचं प्रमाण योग्य घालायचं असतं. यासाठी आपण इथे हा चीक मोजून घेतलेला आहे. आपण हा चीक पाहिला तर जवळजवळ तीन वाट्या चीक भरलेला आहे. तीन वाट्या आपण इथे चीक घेतलेला आहे. आणि आपण ची जेव्हा चीक घेतो डेअरीमधनं किंवा आपल्या दूधवाल्याकडनं तेव्हा त्यांना विचारायचं की हा कितव्या दिवसाचा चीक आहे, त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये दूध घालावं लागतं. आपण पाहू शकता हा खूप जास्त घट्टसर असा चीक नाही आहे, मध्यम असा घट्टसर आहे. आणि चीक हा आपला ओरिजिनल आहे का तर हे ओळखण्याची एक साधारण पद्धत समजली जाते की असा जर चीक आपल्या चमच्याला जर चिकटपणा आणि थोडासा तेलकट वाटला तर हा ओरिजिनल चीक आहे असं समजावं. तर आता पुढची रेसिपी तर आपण पाहणारच आहोत, पण तत्पूर्वी मी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर आता इथे आपण हा चीक घेतलेला आहे तीन वाट्या जवळजवळ. तर आता यामध्ये आपण एक वाटी फुल क्रीम म्हशीचं दूध घालून घेणार आहोत की ज्यामुळे आपल्या वड्या आणखी छान तयार होतील.
आपल्याला जर पहिल्या एक दोन दिवसाचा घट्टसर चीक मिळाला तर त्या चिकाला अशावेळी आपण जेवढा चीक असेल तेवढंच दूध घालायचं, म्हणजे दोन वाट्या जर चीक असेल तर दोन वाट्या दूध घालायचं. तिसऱ्या चौथ्या दिवसाचा जर चीक असेल तर त्याला आपण त्याच्या निम्म म्हणजे दोन वाट्याला एक वाटी दूध घालणार आहोत. आणि त्यानंतर जर पाचव्या सहाव्या दिवसाचा जर चीक असेल तर त्याला आपण किंवा म्हणजे पातळसर जर चीक असेल तर त्याला आपण त्याच्यापेक्षाही कमी म्हणजे जर दोन वाट्या जर चीक असेल तर अर्धी वाटी आपण त्यात दूध घालणार आहोत. तर आता इथे मी एक वाटी दूध घालून घेतलेलं आहे फुल क्रीम म्हशीचं आणि यामध्ये मी थ्री फोर्थ साखर घालून घेतलेली आहे, थ्री फोर्थ वाटी. एकाच वाटीने आपण ही सगळी मेजरमेंट केली आहे. आता ती साखर आपण अगदी व्यवस्थित विरघळून घेणार आहोत. अशा रीतीनं आपण हलवून हे बघा पूर्ण साखर विरघळून घेतलेली आहे. अशा रीतीनं आपला आता हा चीक साधारणतः आपण आता वाफायला ठेवण्यासाठी तयार आहे. पण त्याला आणखी स्वाद येण्यासाठी इथे आपण केशराचं दूध घातलेलं आहे थोडंसं आणि नंतर त्याच्यावरती आपण ह्या केशराच्या काड्या घालून घेणार आहोत की जेणेकरून आपला जो खरवस आहे तो आणखी पौष्टिक होईल आणि दिसायलाही खूप छान होईल. हे बघा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण वेलची पावडर घालून घेऊयात, म्हणजे आपल्या खरवसला खूप छान स्वाद येईल. आपण इथे गूळ घातला नाही आहे तरी पण इथे आपण जायफळ किसून घालणार आहोत, कारण की जायफळचा स्वाद छान येतोच आणि खरवसवरती जेव्हा जायफळची पूड घातलेली दिसते तर खरवस आणखी छान वाटतो. त्यामुळे इथे मी थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे, तेही मिक्स करून घेते व्यवस्थित त्यामध्ये. हे बघा अशा रीतीनं आपण जायफळ, वेलची पूड आणि केशर घातलेलं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता त्याच्यावरती मी पुन्हा थोडंसं जायफळ किसून घेते की जेणेकरून तो जायफळ जे किसलेलं आहे ते खूप छान दिसतं वरती. आपला चीक तयार झाल्यावरती, खरवस तयार झाल्यावर त्याच्यावरती आपण अशा केशराच्या काड्याही घालून घेऊयात छान. तर अशा रीतीनं आता हा वाफवायला आपला चीक तयार झालेला आहे. इकडे गॅसवरती मी एका कढईमध्ये पाणी ठेवलं आहे गरम करायला, त्यामध्ये एक प्लेट घालून घेतली आणि त्याच्यावरती हे आपलं चिकाचं जे भांडं आहे ते ठेवलेलं आहे. त्या भांड्यावरती आपण एक झाकण ठेवणार आहोत आणि नंतर त्याच्यावर एक झाकण ठेवणार आहोत की जेणेकरून चिकावर पाणी पडू नये. साधारणतः पंचवीस ते तीस मिनिटांनंतर एकदम मंद गॅसवर मी हे करायला ठेवलं होतं. पंचवीस ते तीस मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आणि पाच ते दहा मिनिटांनंतर काढून पाहिल्यावर हे बघा आपण पाहू शकतो अशा रीतीनं आपला हा चीक तयार झाला आहे. खूप छान रंग आला आहे. फक्त थोडंसं पातेलं आपलं कलंडलं आहे वाटतं, त्यामुळे एकाच बाजूला आपल्या केशराच्या रंग आलेला आहे. हे बघा अशा रीतीनं असा घट्टसर असा आपला छान चीक तयार झालेला आहे. हा आता आपण थोडा वेळ गार करायला ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवलात तरीही चालेल. हे बघा साधारणतः दोन तीन तासानंतर आपण पाहू शकता हा छान गार झालेला आहे.
चीक हा गारसरच खायला छान वाटतो. हे बघा, सुरीच्या साहाय्यानं मी त्याच्या कडा मोकळ्या करून घेते आहे आणि आपल्याला हव्या त्या प्रकारे आपण त्याच्या वड्या पाडू शकता. इथे आपण चौकोनी वड्या पाडून घेणार आहोत. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण पाहू शकता खूप सुंदर रंगही आलेला आहे आणि एकदम सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत आपला खरवस तयार झालेला आहे. अगदी कापतानाही आपल्याला कळत असेल, पाहतोय आपण तर एकदम सॉफ्ट वाटतंय. हे बघा, त्यातली एक वडी काढून मी दाखवते आपल्याला. हे बघा, खूप छान अशी सॉफ्ट ही वडी तयार झाली आहे. खूप सुंदर रंगही आलेला आहे. तर अशा या आपल्या खरवसाच्या वड्या म्हणजेच मिल्क पुडिंग तयार आहे. मुलांना असं फॅन्सी नाव जेव्हा आपण मिल्क पुडिंग म्हटलं तर ते अगदी आनंदाने खातील. तर असं हे मिल्क पुडिंग म्हणजेच आपल्या खरवस तयार आहे. अत्यंत सॉफ्ट, मऊ, मलाईदार आणि रसदार अशा या आपल्या वड्या तयार झाल्या आहेत. आपण हा व्हिडिओ कुठनं पाहत आहात आणि आपण जेव्हा खरवस बनवता तेव्हा कशा पद्धतीने बनवता, गूळ साखरेचं प्रमाण काय किंवा आपला अनुभव काय, हे कमेंटमध्ये नक्की शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर, कुटुंबियांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपींसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya-Ruchi Kitchen-Katta. धन्यवाद.